नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील. केंद्रीय सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वाची बातमी ही समोर आली आहे. खरं तर केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना कोरोना काळातील मार्च 2020 ते जून 2021 या कालावधीमधील थकीत महागाई भत्ता देण्याबाबत केंद्रातील सरकारकडून एक महत्त्वाचे स्पष्टीकरण देण्यात आले आहे. केंद्रीय सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारक कोरोना काळातील या थकीत 18 महिन्यांच्या महागाई भत्ता थकबाकीची गेल्या काही वर्षापासून सातत्याने मागणी करत आहेत. मात्र अजून या संदर्भात सरकारकडून सकारात्मक निर्णय झालेला नाही. कोरोना महामारीच्या काळामध्ये संपूर्ण देशामध्ये लॉकडाऊन लागले होते. यामुळे संपूर्ण देशात उद्योगधंदे ठप्प होते. त्यामुळे या काळात सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या DAमध्ये सुद्धा वाढ झाली नाही. मात्र सरकारी कर्मचाऱ्यांना कोरोना काळ निघून गेल्यानंतर संबंधित कालावधीमधील महागाई भत्ता थकबाकीचा लाभ. व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.